E Patil, player of the night आणि अर्थातच जय आहे. अध्यक्ष चषक दोन हजार पंचवीस चा आजचा गोड कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे. फोर्टी प्लस अध्यक्ष चषकाचा या एक चिठ्ठी काढा. मयंक म्हात्रे, ज्ञानेश्वर म्हात्रे यांचे सुपुत्र आहेत. त्यांच्या शुभास्ते की चिठ्ठी आपण अभिनंदन. हात लावा. ओके. तृतीय क्रमांक मजल मारलेला संघ आहे. यस, संघाचं नाव आलं पाहिजे. खूप खूप अभिनंदन. खूप छान खेळ केला. दोन बक्षीस बाकी आहेत. एक नंबर बक्षीस देण्या अगोदर माली यांनी गेस आवाज आवाज येऊ द्या, तिकडून आवाज येऊ द्या, तिकडून आवाज येऊ द्या. एकशे पाच धावा सात विकेटनी पहिली फोर्टी प्लस इतिहासातील मॅन ऑफ the match पटकावण्याला इतिहासामध्ये नाव कोरीव झालेलं आहे. चेरोबा कोण संघाचा प्रशांत म्हात्रे, हार्दिक अभिनंदन. ऑल राऊंड परफॉर्मन्स अर्थातच स्टँड काढा तेव्हाच चालू होईल ती. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढे थोडी, जाऊ दे दुसऱ्या स्टेजवर. बस, धन्यवाद. म्हात्रे रवींद्र तरे सर विनंती करतोय, आपण हे बक्षीस द्यायचंय. राजे छत्रपती शिवाजी महाराज सुंदर प्रतिमा.
आमचे खेळाडू संदीप पाटील यांची मातोश्री बामाबाई मोतीराम पाटील यांना ही ट्रॉफी आम्ही आज समर्पित करतो.
मध्ये मला तर प्रथमच बाईक दिलेली आहे आणि एवढे बक्षीस मला तर वाटतं प्रथमच आहेत. भूतो ना भविष्य तुम्हाला असा अध्यक्ष कधीच भेटणार नाही. आणि फायनल पण सर्वात लवकर झाली, मला तर दहा साडे दहा आटपलेली, पण भूतो ना भविष्य कधीच भेटणार नाही असा अध्यक्ष. आप- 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 आभार व्यक्त करतो त्यांचे आभार.
फोर्टी प्लस क्रिकेट संघटनेचे नवनिर्वाचित अध्यक्ष, शिवसेनेचे गटनेते, स्थायी समिती सभापती, आमचे परममित्र, आमचे दिलो की धडकन संजयभाई म्हात्रे साहेबांच्या सन्मानार्थ किंग ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पाच दिवसांच्या फोर्टी प्लस क्रिकेटच्या महासंग्रामामध्ये चाळीस संघांनी भाग घेतला, चारशे चाळीस खेळाडू खेळले.
आयोजन एक नंबर, टीम एक नंबर, ट्रॉफी एक नंबर, ग्राउंड एक नंबर आणि सर्वात महत्वाचं किंग ग्रुप महाराष्ट्र राज्य आणि संजय भाई एक नंबर.
आमच्या भाई एक नंबर.
त्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आयोजित केली गेली. आज प्रत्येकाच्या घराघरात आणि प्रत्येकाच्या मनामनामध्ये एकच गोष्ट आहे की एवढं चांगलं नियोजन, एवढं चांगलं आयोजन, एवढा चांगला सन्मान आणि एवढा चांगला सत्कार आणि बक्षिसांची खैरात आणि लयलूट, बाराव्या खेळाडूला सन्मानित करणारी पहिली ट्रॉफी भिवंडीमध्ये आज आपण पाहिली आणि याचं संपूर्ण श्रेय संजयभाई म्हात्रे यांच्या आयोजनाला, नियोजनाला आणि तसेच मेहनत घेणाऱ्या किंग ग्रुप महाराष्ट्र राज्य या मंडळाला आहे.
Speed news Bharat.